आणि सोनकांबळे असून मी जिल्हा परिषद बापाने शाळेत इयत्ता चौथीत शिकत आहे. माझा विषय आहे मला पडलेले हे सुंदर स्वप्न. तर मित्रांनो, माझ्या आजीचा 75वा वाढदिवस असल्यामुळे आम्ही घरातले सर्वजण स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट पाहायला गेलो होतो. चित्रपट अतिशय सुंदर होता. चित्रपट संपला, पण त्यातले विचार माझ्या डोक्यात चालूच राहिलेले होते. आणि मग काय, रात्री स्वप्नात माझ्यासारखी खूप भित्री मुलगी शाळेतील वक्तृत्व स्पर्धेत चक्क सर्वांसमोर बोलू लागली. विश्वात फक्त आहेत विख्यात बहादर दोन, जे आई करिता गेले सागरास पालांडून, हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान. या पंक्तीतील विनायक म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, म्हणजेच आपले तात्याराव. मित्रो, मी लहानपणीपासून सावरकरांवरील वाचलेली पुस्तके, आईबाबांनी मला त्यांच्याबद्दलच्या सांगितलेल्या गोष्टी यावरून माझ्या डोळ्यांसमोर त्यांचे वैश्विक रूपच उभे राहते. आता वैश्विक म्हणजे काय, तर माझ्या मते तरी जो नेता मानवतेसाठी, देशासाठी, विश्वासाठी महान कार्य करतो त्या नेत्याला वैश्विक नेता म्हणून गौरवले जावे. आता तुम्हा सर्व सावरकर प्रेमींच्या मनावर सावरकरांचे कार्य तर कायमचे कोरले गेले आहे ना? हो ना? सावरकर म्हणजे एक अलौकिक व्यक्तिमत्व. विश्वाच्या इतिहासातील ते एक धगधगते पर्वत ते. ते एकाच वेळी सशस्त्र क्रांतिकारक होते, समाजसुधारक होते, लेखक होते, कवी होते, नाटककार होते, उत्तम वक्ता होते आणि तत्वज्ञानी सुद्धा होते. इतर कोणत्याही समकालीन नेत्याच्या तुलनेने त्यांनी या राष्ट्रासाठी केलेला त्याग हा काकणभर सरसच आहे. सावरकरांच्या निधनानंतर भारतीय इतिहासामधील एक साम्राज्यवाद विरोधी महान क्रांतिकारक नाहीसा झाले. हे उद्गार खुद्द कम्युनिस्ट पार्टीचे महान नेते श्रीपाद अमृत डांगे यांचे होते. तर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांनी तर सावरकरांना श्रद्धांजली देत त्यांचा उल्लेख असा केला होता की जुन्या स्वातंत्र्य योद्ध्याला आज देश अंतरला आहे. भारताच्या माननीय पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी तर सावरकर म्हणजे देशप्रेम व साहस याचे समीकरण होते व सावरकरांचा पिंड ह विशद क्रांतिकारकाचा होता. हिंदू धर्माविषयाची त्यांची संकल्पना ही आमूलाग्र व स्वातंत्र्याला वाळ देणारी होती. हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणण्याची आवश्यकता त्यांना पूर्णपणे पटली होती. धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय जीवनाचे सार त्यांच्या रोमा रोमात भिनले होते. हे मत खुद्द नॅशनल हेरल्डने व्यक्त केले आहे. सावरकरांच्या हयातीत त्यांनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धांवर प्रहार केले, जाती निर्मूलनाचा यज्ञ मांडला, हिंदू धर्माला विज्ञानाशी जोडण्याचे अपार प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांच्या या कार्याचा गौरव केला होता.
मित्र, देशाच्या जडणघडणी साहित्यिकांचा व लेखकांचा खूप मोठा हात असतो. साहित्यिकांमध्ये देश व समाज यांना दिशा दाखवण्याचे सामर्थ्य असते. सावरकरांचे साहित्य हे केवळ लोकरंजनासाठी नव्हे, तर त्यामागे प्रकांड बुद्धिमत्ता व रचना ही महाकवी रवींद्रनाथ टागोर साहित्य इतकीच प्रतिभा व संबंध प्रभावी होती. सावरकरांची लेखणी नेहमी समाज सुधारण्यासाठी झिजत असे. म्हणूनच राष्ट्र घडवणाऱ्या क्रांतिकारकांमध्ये त्यांची गणना केली पाहिजे, हे माझे ठाम मत आहे. रक्ताभिषेकाशिवाय स्वातंत्र्य कोणास मिळाले हे मानणारे सावरकर होते. जे सावरकर भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झगडले, त्यांचे वैश्विक नेते पण कोणी स्वीकारो अथवा ना स्वीकारो, पण मी हे ठामपणे सांगू इच्छिते, हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे वैश्विक नेता आहेत, ते होते, ते राहतील. आणि मग जोराचा आवाज आला. मग मी सुंदर स्वप्नातनं जागी झाली. धन्यवाद.